जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आलेलो HL मोटर्सवरती. तुम्ही मागचे काही त्यांचे व्हिडिओ कव्हर केलेत मी, ते पाहिले असतील तर तुमच्या लक्षात असेल. चांगला भला मोठा स्टॉक त्यांच्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो कमर्शियल गाड्यांचा. हा आहे त्यांचा मागचा स्टॉक, पुढं तर अजून भरपूर स्टॉक आहे मित्रांनो. बाकी पहिली गाडी बघू शकता, अशोक लेलँड दोस्त असणार आहे. खूप डिमांड असते या गाडीला. बाकी HL मोटर्सबद्दल सांगायचं झालं तर चांगला असा अनुभव आहे त्यांना कमर्शियल गाड्यांमध्ये. खूप वर्षांपासून त्यांचा हा बिझनेस जो तो चालू आहे मित्रांनो. आतापर्यंत बऱ्याच गाड्या त्यांनी विकल्यात आणि मित्रांनो त्याचबरोबर लोन ते ऑल महाराष्ट्र करून देतात. त्यांची खासियत म्हणजे तुम्ही पुण्यामध्ये रेंटनी जरी राहत असाल, पुण्यामध्ये नाही कुठेही पण तुम्ही रेंटनी राहत असाल तरी काय प्रॉब्लेम नाही, आपण तुम्हाला जिथे लोन करून देऊ. फक्त आणि फक्त महत्त्वाची अट अशी आहे की तुमचं DL असलं पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन. त्याचबरोबर जिथं कुठं तुम्ही भाड्याने राहताय त्याचं रेंट ॲग्रीमेंट, बस, गॅरंटरची बी गरज नाही मित्रांनो. अशा प्रकारे आपण जिथे लोन करून देतोय. बाकी पहिली गाडी बघू शकता, अशोक लेलँड दोस्त असणार आहे, LS MH 42 बारामतीचं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर असणार आहे. 27,000, मात्र 27,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. बॉडी बघू शकता, मस्त अशी एक्सटेंडेड बॉडी, वरती चांगली उंच अशी बनवलेली आहे. टायर टप्पे चांगले आहेत गाडीचे, आतून कंडिशन ओके बघू शकता तुम्ही. इथं एक साऊंड आहे, गाणे ऐकायला आहे तुम्हाला. त्याचबरोबर ही वायर बी भेटन चार्जिंग करायला, मस्तपैकी आयफोन बी फोन कुठला बी मोबाईल चार्जिंगला लावू शकताय तुम्ही. Type C, type C, USB सगळे बघा. 4 बुलटी दोस्त राहणार आहे. 2023चं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातलं, एंडिंगचं आहे एकदम 2023. किंमत आपण 7,20,000 रुपये डिमांड करतोय, 7,20,000 रुपये डिमांड करतोय. 10,000 आपण सध्या डिस्काउंट चालू आहे त्यामुळे देतोय. छोटा डिस्काउंट आहे पण अजून पैसे ऑन टेबल पैसे तुटणार आहेत. एकदा तुम्ही व्यवहाराला बसला आमच्यासोबत की नक्की पैसे अजून तुटतील मित्रांनो. 7,20,000 रुपये डिमांड करतोय, 10,000 डिस्काउंट केलं की 7,10,000 होतात, त्यात बी अजून पैसे तोडणार आहे आपण. तुम्ही एकदा या बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाडी देऊ आपण. पेपर सर्व क्लिअर राहतील, लोन ऑल महाराष्ट्र होईल. त्याची तुम्हाला कंडिशन माहितीच आहे, भाड्याने जरी राहते तरी लोन करून देऊ. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. एकदा या डिझेल गाडी कंडिशन एक नंबर, 4 बुलटी दोस्त असणार आहे. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. आता पुढची पण तुम्हाला दोस्त दाखवतो. तर मित्रांनो हा जो मॉडेल राहणार आहे दोस्त प्लस राहणार आहे. कंडिशन एक नंबर असणार आहे याची पण, MH 11 सातारचं पासिंग असणार आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या, बॉडी बघून घ्या. सेम ह्याच गाडीसारखी बॉडी, पण ही कसं वाढवलेली जरा वरती, हे नाही तर वाढवली बिडवली काही नाही. टायर बिअर चांगले, डिझेल मॉडेल राहणार आहे. टायर बघून घ्या एकदा, एकदम बटन टायर राहणार आहेत. तर कॅबिन काय मित्रांनो ह्या गाडीचं सेम आहे, या गाडीचं बी सेमच राहणार आहे. ह्यात काही गाणे बिणे ऐकायला टेप नाही बघा, पण त्या गाडीत टेप होता.
डिटेल सांगतो. सेम मित्रांनो 2023चं मॉडेल राहणार आहे, जानेवारी महिन्यातलं. हिची पण आपण तेवढीच किंमत 7,20,000 रुपये डिमांड करतोय. 10,000 डिस्काउंट केला की 7,10,000 राहतात. व्यवहाराला बसलं की अजून आपण पैसे जे ते तुम्हाला तोडून देऊ. त्याचबरोबर मित्रांनो पेपर सगळे क्लिअर राहतील. तुम्ही भाड्याने जरी राहत असाल तरी लोन तुम्हाला करून देऊ. रेंट ॲग्रीमेंट घेऊन या. त्याचबरोबर DL असलं पाहिजे, DL compulsory मित्रांनो. DL असलं तुमच्या नावाने TRचं तुम्हाला लोन भेटून जाईल मित्रांनो, त्याबद्दल काही टेन्शन नाही. आणि 50,000 रुपये मित्रांनो जिथे डाऊन पेमेंट राहणार आहे गाड्यांना, या गाडीला पण 50,000 रुपये डाऊन पेमेंट राहील. या गाडीला बी 50,000 रुपये डाऊन पेमेंट कमीत कमी तुम्हाला करावं लागेल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय. या पेपर सगळे तुम्हाला चालू भेटतील, सगळे फ्रेश पेपर भेटणार आहेत. बाकी चला आपण पुढची गाडी कव्हर करू. तर मित्रांनो आपण पाहिला होता सुरुवातीला दोस्त 4 बुलटी, नंतर पाहिला होता दोस्त प्लस 5 बुलटी. आता आपण बघत आहोत बडा दोस्त. दोस्त गाड्यांमध्ये सगळ्यात मोठी गाडी अशोक लेलँड दोस्त या सेगमेंटमध्ये सगळ्यात मोठी i4 दोस्त. 10 फुटी बॉडी राहते हिला पण, सॉरी 10 फुटीची ते बॉडी राहते हिला. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर कंडिशन गाडीची. बॉडी एकदम बनवलेली कडक, वॉल्वो टाईपचे बघू घ्या, आरशे बिरशे लावलेले आहेत गाडीला. आरशे नाही आहे बरं का, पण तुम्ही लावू शकता. बाकी एकदम हेवी असं वर्क झालेलं आहे, बघून घ्या तुम्ही. टायरांची कंडिशन बी एक नंबर आहे, लय मोठे टायर आहेत मित्रांनो. मोठी गाडी सगळ्यात. अरे बापरे, इथं पाय देऊन चढावं लागतं, एकदम ट्रक सारखंच आहे बाबा. आतून कंडिशन बी चांगली, सीटं बिटं चांगले आहेत, 3 जण आरामशीर बसू शकतात गाडीमध्ये. चला मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो अशोक लेलँड दोस्त आहे, बडा दोस्त, i4 model आहे मित्रांनो. 10 फुटीची ती बॉडी राहते हिला. कंडिशन एक नंबर असणार आहे गाडीची. 2022चं मॉडेल आहे. 7,20,000 रुपये हिचे पण आपण डिमांड करतोय. 7,10,000 रुपये मित्रांनो राहतात ते. आणि डाऊन पेमेंट वाहिलं तर एक 50,000 रुपये डाऊन पेमेंट कमीत कमी करून तुम्हाला ही गाडी भेटेल. ऑल महाराष्ट्र लोन आपण करतोय. लोनची तुम्हाला कंडिशन तर माहीतच आहे. तुम्ही रेंटनी जरी राहत असाल मित्रांनो तरी रेंट आपण तुम्हाला लोन करून देऊ विदाऊट गॅरंटर. फक्त तुमचं ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी पाहिजे. बाकी पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील. गाडी आवडली असेल तुम्हाला त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. फक्त मिनिमम 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला बडा दोस्त भेटेल. चला आपण पुढची गाडी कव्हर करू. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता. आता आपण सेगमेंट चेंज केलेला आहे. तुम्हाला दोस्त मी दाखवलेले आहेत, 4 बुलटी, 5 बुलटी, बडा दोस्त. आता आपण डायरेक्ट पिकअपवाल्या सेगमेंटवर येऊ. तर आपल्याकडे मॅक्स आहे मित्रांनो, एकदम म्हणजे न्यू गाडी, लेटेस्ट गाडी मित्रांनो. पिकअपमध्ये कंडिशन एक नंबर असणार आहे, व्हाईट कलरमध्ये. आणि मित्रांनो 2023चं मॉडेल आहे, फक्त आणि फक्त 23,000 रनिंग झालेलं आहे गाडीचं. खूप कमी चाललेली गाडी आहे. कंडिशन बघू शकता, बॉडी पण अशी डब्बा पॅक बॉडी राहणार आहे मित्रांनो. आतून कंडिशन बी पाहू शकता, मस्त असं कंडिशन. इथं 2 लोक, तिथं ड्रायव्हर एक, असे 3 जण आरामशीर बसू शकतात गाडीमध्ये.
बाकी मित्रांनो, हिची डिटेल सांगायची झाली तर 2023चं मॉडेल राहील, फक्त 23,000 रनिंग झालेलं आहे. मॅक्स आहे, बोलेरो पिकअप मॅक्स, कंडिशन एक नंबर असणार आहे, डिझेल गाडी. आणि हिचे पण मित्रांनो आपण जी किंमत लावलेली 7,20,000 रुपये डिमांड करतोय आणि 10,000 रुपये डिस्काउंट हिच्यावर पण आहे तुम्हाला अवेलेबल. 7,10,000 रुपये प्राईस होते, त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आणि हिला पण मित्रांनो 50,000 रुपये तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटवर ही गाडी भेटेल. लोन तुम्हाला ऑल महाराष्ट्र करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, सेम कॅटेगरीमध्ये आपल्याकडे अजून एक डिफरंट गाडी आहे, टाटाची गाडी आहे, टाटा योद्धा 1700. कंडिशन एक नंबर राहणार आहे. गाडी बघू शकता तुम्ही, मोठी गाडी, यूज गाडी चांगली, ओपन बॉडी असणार रेग्युलर हिची पण, पाळणा वगैरे बघू शकता तुम्ही. तर चांगली गाडी मित्रांनो, टायर टप्पे पण चांगले, पेपर सगळे क्लिअर राहतील गाडीचे. कॅबिन अशा प्रकारचं राहतंय. जरा संध्याकाळ झाली त्यामुळे एवढं क्लिअर काय दिसणार नाही तुम्हाला. AC वगैरे आहे वाटतं गाडीमध्ये. टायर बिर बघून घ्या. बाकी मित्रांनो 2022चं मॉडेल आहे, किंमत आपण 5,80,000 रुपये डिमांड करतोय, ज्यामध्ये 10,000 रुपये डिस्काउंट करून एक 5,70,000 रुपये राहतील. 5,70,000 रुपयात तुम्हाला भेटेल. आणि मित्रांनो हिच्यावर पण आपण सेम ऑफर देतोय, 50,000 रुपये मिनिमम डाऊन पेमेंटवर तुम्हाला ही गाडी भेटेल. ऑल महाराष्ट्र लोन करतोय आपण. बस तुमचं कंपल्सरी लायसन पाहिजे बरं का, DL driving licence. आणि तुम्ही जिथं रेंटनी राहताय, रेंटनी पण राहिलं तरी नो प्रॉब्लेम, आपण लोन करून देतोय तुम्हाला. रेंटनी जिथं राहताय तिथलं रेंट ॲग्रीमेंट घेऊन या, गॅरंटरची गरज नाही. अशा प्रकारे तुम्हाला गाडी भेटून जाईल मित्रांनो. 2022 5,80,000 डिमांड करतोय, 50,000 रुपये मिनिमम जे ते डाऊन पेमेंट राहील. पैसे अजून तुटतील, अजून निगोशिएबल होतील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. आजच्या वेळी जेवढ्या पण गाड्या दाखवल्या सर्व गाड्या अवेलेबल आहेत, सर्व गाड्यांवर सेम मित्रांनो तीच ऑफर राहणार आहे. 50,000 रुपये मिनिमम डाऊन पेमेंटवर तुम्हाला गाड्या भेटतील. बाकी तुम्ही इकडं आला की तुम्हाला चांगल्या तिथे बाकीच्या पण गाड्या बघायला भेटतील, तर त्यासाठी तुम्ही एकदा भेट द्या. पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र.